नाही, ठीक आहे, हे राजकारण आहे, चालत राहणार.
नाही, पण अजितदादांनाही भेटताय, नंतर पवार साहेबांना भेटताय.
नाही, ते चालायचं, ते आता ते काय मला त्यांची माहिती नाही, परंतु ज्या आता विधानसभा येतील तितकी ही कसं ताक घुसळलं जाते तसं घुसळलं जाईल. कारण शिवसेनेत दोन पक्ष, राष्ट्रवादीत दोन, भारतीय जनता पक्ष, काँग्रेस, मनसे, त्यानंतर बहुजन वंचित, अनेक आर पी आय, त्यामुळे काय रेलचेल होईल उमेदवारांची, काय काळजी करू नका.
प्रत्येक निवडणुकीत वे- प्रत्येक निवडणुका वेगळ्या अ, मात्र लोकसभेचा काही
वेगळ्या लढवल्या जातात. तुम्हाला माहिती नाही, तुम्हाला एक एक लोकसभा मतदारसंघात विधानसभेच्या एक एक लाख मताधिक्य मिळालं, तिथं तोच आमदार दुसऱ्या वेळेला लाख मतं काढून एक लाखानं विजयी झालेला आहे.
लोकसभेचा ट्रेंड राहणार नाही.
वेगळा असतो भाग, वेगळा असतो, तिथला असतो, तिथली कामं वेगळी असतात. आता एवढं खाडेबाबूने आमचं काम केलं, वेग वेग वेगळं वातावरण तयार झालं होतं. या वेळेला वेगळं वातावरण. आता लाडली बहीण पंधराशे रुपये, साडेसात हॉर्सपर्यंत वीज माफी, दहा हजार रुपये आपल्याला बे बेकार किती छप्पर फाडके. चला.